नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये आपल्या पिकांना युरिया या खताचा वापर करत असतो. परंतु शेतकरी मित्रांनो, आपण युरियाचा वापर योग्य वेळी योग्य प्रमाणात दिला तरच आपल्या पिकांना त्याचा फायदा होतो. आपण जर चुकीच्या वेळी युरियाचा चुकीचा डोस जर आपल्या पिकांना दिला तर आपलं जास्त प्रमाणात नुकसान होतं. शेतकरी मित्रांनो, हवेमधील नत्र, त्याचबरोबर तेल आणि नैसर्गिक वायू यांच्या मिश्रणानं रासायनिक प्रक्रियेतून हायड्रोजन घेऊन अमोनिया गॅस तयार केला जातो. त्यावर कार्बन डायऑक्साईडची रासायनिक प्रक्रिया घडवून युरियाची निर्मिती केली जाते. शेतकरी मित्रांनो, युरियाची वैशिष्ट्ये जर पाहिली तर युरिया हा साबुदाण्यासारखा गोलाकार आणि पांढरा शुभ्र असतो. त्याचबरोबर युरिया हे सर्वात अधिक नत्र अन्नघटक असलेलं एक जिन्सी खत आहे. नत्र अन्नघटकाचं प्रमाण शेहेचाळीस टक्के इतकं युरियामध्ये असतं. पाण्यात शंभर टक्के विरघळणारं खत आहे. शेतकरी मित्रांनो, युरिया हे खत सर्व प्रकारच्या जमिनीतील पिकांना वापरण्यास योग्य आहे. शेतकरी मित्रांनो, जमिनीत पेरून किंवा पाण्यातून फवारून आपण पिकांना देऊ शकता. त्याचबरोबर इतर स्फुरदयुक्त आणि पालाशयुक्त रासायनिक खतांबरोबर पिकांना मिसळून युरिया खत देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, बायोयुरेटचं प्रमाण युरियामध्ये कमी असल्यामुळं कोणत्याही पिकावर आपण याची फवारणी करू शकता. दोन टक्के हे प्रमाण आपण फवारणीसाठी घेऊ शकता. दोनशे ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये याचं प्रमाण आपण दोन टक्के फवारणी करत असताना घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, युरियाचा कार्यक्षम वापर कसा करावा? तर शेतकरी मित्रांनो, युरिया कमी मुदतीच्या पिकांना पेरणीनंतर एक महिन्यानं जमिनीत दहा सेंटीमीटर खोलवर देऊ शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दीर्घ मुदतीच्या पिकांना शिफारशीनुसार दोन ते चार वेळा आपण युरिया विभागून द्यायचा आहे. युरिया कोरड्या जमिनीत मिसळून द्यावा. त्यानंतर चार दिवसांनी पिकांना पाणी देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, युरिया या खताचा वापर शक्यतो हवामान कोरडं असताना करायचा आहे, कारण तो आर्द्रताधारक आहे. युरिया कार्यक्षमतेनं उपयोग होण्यासाठी त्याला निमोला द्रावणाचा म्हणजेच नीम कोटेड युरियाचा आपण वापर आपल्या पिकांना करू शकता. शेतकरी मित्रांनो, युरिया या खता खताचा बियाण्याच्या सोबत पेरून वापर करायचा नाही. शेतकरी मित्रांनो, युरिया जमिनीवर पाणी असताना वापर करायचा नाही, तो पाझरून अथवा वाहून जाण्याची शक्यता असते. युरिया पिकांना देताना जमिनीवर फेकू नका. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं युरियाचा वापर आपण आपल्या पिकांना करू शकता. शेतकरी मित्रांनो, पिकांच्या वाढीच्या अवस्थेमध्ये आपण युरिया या खताची अर्धी ते एक बॅग प्रति एकर क्षेत्रामध्ये पिकांना देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, पिकं ज्यावेळेस फुलोरा अवस्थेत असतात त्यावेळेस आपल्याला युरियाचा वापर शक्यतो टाळायचा आहे, कारण नत्राचं प्रमाण जास्त झाल्यानंतर पिकाची फुलगळ होऊ शकते.
शेतकरी मित्रांनो, शेतीच्या कोणत्याही समस्येसाठी कृषी मंत्रालय, भारत सरकार, किसान call centre toll free number अठराशे एकशे ऐंशी पंधरा एक्कावन्न या टोल फ्री नंबरवर सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत दररोज म्हणजेच वर्षातील तीनशे पासष्ट दिवस आपण कॉल करून शेतीविषयक सर्व प्रकारची माहिती घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील.
धन्यवाद.